जागतिक छायाचित्र दिनानिमित्त Kolhapur प्रेस क्लब आणि प्रेस फोटोग्राफर्स असोसिएशनच्या वतीनं देण्यात येणारा जॉनी ट्रेनर स्मृती जीवन गौरव पुरस्कार संजीव देवरुखकर यांना जाहीर झालाय. एकोणीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता शाहू स्मारक भवन इथं हा कार्यक्रम होणार आहे. प्रेस क्लब आणि फोटोग्राफर्स क्लबच्या वतीनं पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. जागतिक छायाचित्र दिनानिमित्त Kolhapur प्रेस क्लब आणि प्रेस फोटोग्राफर्स क्लबच्या वतीनं एकोणीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता शाहू स्मारक भवनमध्ये विशेष कार्यक्रम आयोजित केलाय. यावेळी अजिंठ्याचे अंतरंग या विषयावर चित्रकार प्रसाद पवार यांची प्रकट मुलाखत होणार आहे. ज्येष्ठ फोटोग्राफर संजीव देवरुखकर यांना जॉनी ट्रेनर स्मृती जीवन गौरव पुरस्कार दिला जाणार आहे. त्याशिवाय निसर्ग आणि वन्यजीव विषयातील फोटोग्राफर संजीव भोर यांचाही विशेष सत्कार केला जाणार आहे. प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे आणि प्रेस फोटोग्राफर्स क्लबचे अध्यक्ष शशिकांत मोरे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. पत्रकार परिषदेला पांडुरंग दळवी, मोहन मेस्त्री, आदित्य वेल्हाळ, दीपक जाधव उपस्थित होते.